सत्तेत हवा आपला बुलंद आवाज. उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. अलीकडच्या काळात ज्या वाईट घटना घडत आहेत ते पाहता आता मुलींनी स्वसंरक्षणासाठी स्वतःला सक्षम बनवलं पाहिजे, असं प्रतिपादन DY Patil education सोसायटीचे सल्लागार सौ पूजा ऋतुराज पाटील यांनी केलं. त्या शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी राबवण्यात येणाऱ्या मी दुर्गा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होत्या. आज कसबा बावड्यातील 6 शाळा आणि जरगनगरमधील लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिर शालेय मुलींसाठी मी दुर्गा उपक्रम राबवण्यात आला. मुलींच्या रक्षणासाठी आणि त्यांना सक्षम बनवण्यासाठी आमदार सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी दुर्गा हा उपक्रम राबवला जात आहे. आज कसबा बावड्यातील Chhatrapati Rajaram high school, sugar mill high school, Jeevan Kalyan प्राथमिक शाळा, YB Patil high school, कन्या प्रशाला, बलभीम विद्यालयाच्या विद्यार्थिनींसाठी विधान सोसायटी हॉलमध्ये तर जरगनगरमधील लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिरमधील शालेय मुलींसाठी जरग हॉलमध्ये मी दुर्गा उपक्रम राबवण्यात आला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेच्या वतीनं DY Patil education सोसायटीच्या सल्लागार सौ पूजा ऋतुराज पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुलींच्या संरक्षणाची मशाल प्रज्वलित करून सौ पूजा पाटील यांनी ती मुलींच्या हाती प्रदान केली. आम्ही स्वतःच्या रक्षणासाठी स्वतः लढू असा स्वतः सक्षम बनू असा संकल्प यावेळी मुलींनी केला. यावेळी बोलताना सौ पूजा ऋतुराज पाटील यांनी आजकाल समाजात महिलांसोबत मुलींसोबत अनेक वाईट घटना घडत आहेत, याविरुद्ध लढा देणं काळाची गरज बनली आहे. यासाठी आता मुलींनीच स्वसंरक्षणासाठी स्वतःला सक्षम बनवलं पाहिजे असं प्रतिपादन त्यांनी केलं. तुम्हाला सक्षम बनवण्याच्या हेतूनच मी दुर्गा हा उपक्रम सुरू केला असल्याचं त्यांनी सांगितलं. या संपूर्ण उपक्रमाविषयी प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी माहिती दिली. यामध्ये त्यांनी सध्या मुलींच्या संरक्षणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून प्रत्येकानं दुर्गा होणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यासाठीच आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवत असल्याची माहिती त्यांनी दिली. यानंतर मुलींना सुरक्षेविषयी माहिती देण्यात आली. जरगनगरमधील लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिरमधील शालेय मुलींना डॉक्टर कविता कबाडे यांनी सिक्युरिटी आणि सेफ्टी याविषयी माहिती दिली. गुड टच, बॅड टच यांच्यातील भेद त्यांनी बाहुलीच्या सहाय्यानं स्पष्ट केला. कोणत्याही संकटसमयी आपल्याला काम करायला पाहिजे याविषयी माहिती दिली. Pepper spray, safety app, helpline, Nirbhaya पथक, सायबर कायदे याविषयी सुद्धा माहिती देण्यात आली.
तर कसबा बावड्यातील मी दुर्गा उपक्रमात डॉक्टर प्रीती नाईक यांनी मुलींना मार्गदर्शन केलं. त्यांनी स्वतःला स्वतः आत्मनिर्भर करण्यासाठी स्वतःतील बदलाविषयी माहिती दिली. काळ जरी बिकट असला तरी स्वतः सक्षम होऊन वाईटाचा नायनाट करायचा आहे असं आवाहन केलं. यांनी सुद्धा मुलींना संकटकाळात कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, बॅड टच आणि गुड टच म्हणजे काय हे समजावून सांगितलं. यासह pepper spray, safety and helpline, Nirbhaya पथक, सायबर कायदा याविषयी माहिती दिली. यावेळी कसबा बावड्यातील कार्यक्रमावेळी माजी महापौर स्वाती येवलुजे, माजी नगरसेविका माधुरी लाड, श्रीराम सोसायटी संचालक सविता रणदिवे, शीतल पाटील, पूनम पाटील, पद्मिनी माने, वंदना खोत, अध्यापिका सुलोचना बागडी आदी उपस्थित होते. तर जरगनगर शाळेतील कार्यक्रमावेळी काँग्रेसच्या दक्षिण शहर महिला अध्यक्षा वैभवी जरग, मृणाल शिरोडकर, दीपाली कांबळे, वैशाली पाडेवार, सिंधू शिरोळे, लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिर शाळेचे शिवाजी पाटील, मनोहर सरगर, संदीप जाधव, शकुंतला मोरे, स्मिता कारेकर, अर्चना सुतार, सुजाता पोळ, प्राजक्ता भडंगे, पल्लवी काळे, सुवर्णा सोनाळकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.